हा जिल्हा जरी दुष्काळी असला तरी महाराष्ट्रात पुरोगामी विचाराचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये हे जिल्हा. या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबातले अनेक लोक हे देशाच्या राजकारणामध्ये, संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये गेलेले आहेत आणि लोकांनी त्यांना निवडून दिलं. मला आठवतं आहे की एकोणीसशे ऐंशी साली मी माझं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मी विरोधी पक्षाचा नेता झालो आणि निवडणुका लागल्या. तो बीड जिल्हा असा आहे की या जिल्ह्यात मी प्रचारासाठी गेलो आणि सगळेच्या सगळे आमदार मी सांगितले की या जिल्ह्यात निवडून दिले. हा विक्रम केला या जिल्ह्याने. आणि म्हणून या जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, दुष्काळात आहे, अनेक समस्या आहेत, पण विचाराच्या बाबतीत तिथं दुष्काळ नाही. विचाराच्या बाबतीत पुरोगामी भूमिका हा घेणारा हा जिल्हा आहे.